नंतर आमच्या काकांकडे ठेवायला आले आमचं घर शेजारी नसल्यामुळे तर कौटुंबिक फक्त मी तिथं गेलो आणि चहापानाला आमच्या घरी बोलवलं त्यामुळे फक्त कौटुंबिक चर्चे पलीकडे काय चर्चा झाली मात्र तुमची देखील बऱ्याच वेळा चर्चा झाली असं काही एवढे राज्याचे उपमुख्यमंत्री माझ्या घरासमोरून मी नये एवढं <laughs> तरी आपलं पाहुणचार करणं आलेल्या पाहुण्याचं स्वागत करणं पाहुणचार करणे आपली मूळ संस्कृती आहे कुठेतरी तुम्ही मामा अजून निर्णय घेत नाहीये म्हणून तुम्ही निर्णय घेत नाहीये का म्हणजे मामांची चर्चा सुरू आहे की मामा भाजप पक्ष सोडतील अशी चर्चा चा सुरू आहे मात्र त्यांच्या निर्णयावर तुमचा निर्णय आहेत महामंत्री काय मला बोललेत असतं तुमच्याकडे जायचं आहे काही आयल नगर जिल्ह्यात मध्ये मंत्रीपद देण्याची काही याबद्दल चर्चा केली गेली अजित पवार विरोधी पक्षाचे माझ्या नाही नाही पण तरी पण काय नाही कौटुंबिक या नात्याने तुम्ही डायन फक्त चहा घेतला आईस्क्रीम ते म्हटले गोड नको जास्त चहा घेतला एवढच बाकी काही अभिषेक आहे तब्येतीचा विचार पूर्ण झाला परंतु विरोधी पक्ष पक्षात तुम्ही आत्मत तुम्ही काही तक्रारी पण केल्या असतील या सरकारवर राष्ट्र वरती राजकीय नॉर्मल आपल्या तब्येतीचे विचार करून सगळीकडे पण चर्चा <laughs>